श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना माझा नमस्कार. प्रामुख्याने आज हा व्हिडिओ मी कोणत्या कारणासाठी घेऊन आलेलो आहे, तर याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे आता अगदी 2 दिवसांवर शारदीय नवरात्र उत्सव आपला आलेला आहे. त्यामुळे प्रामुख्याने अनेक लोकांचे असे प्रश्न येतात, गुरुजी नवरात्र उत्सवामध्ये जगदंबेची कोणती उपासना करावी, घटस्थापनेचा वेळ कोणता आहे किंवा त्याचा योग्य मुहूर्त कोणता आहे. आपल्या मनातील सर्व शंका निरसन होण्यासाठी हा मी विशेष व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, नक्कीच आपल्या मनातील सर्व शंका निरसन होतील. तर आता प्रामुख्याने नवरात्र उत्सव आपण का आनंदाने साजरा करतो, त्याचप्रमाणे नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला कुलदेवीची कशी उपासना करावी लागते. प्रामुख्याने आपण पूर्ण वर्षभर देवीची उपासना करत असतो, अर्थात काय तर आपण आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो. प्रामुख्याने प्रत्येकच घरामध्ये कुलदेवीची मनोभावाने उपासना केली जाते, कारण ती अर्थातच आपली आई आहे, जगदंबा आहे, आपला सांभाळ करते. परंतु इतरत्र आपण जेव्हा देवीची सेवा करतो आणि नवरात्रामध्ये देवीची सेवा करतो त्याच्यामध्ये भरपूर अंतर आहे. कारण नवरात्रामध्ये आपण देवीची जगदंबेची जी सेवा करतो त्याच्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे फळ प्राप्त होतात. तर प्रामुख्याने आपण नवरात्र कशा पद्धतीने साजरं करावं तर ते आपण पाहूया. आता आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना करतो, त्यानंतर नंदादीप स्थापन करतो, देवीला मालाबंधन करतो, त्याचप्रमाणे कुंकुमार्चन करतो. तर खऱ्या अर्थाने हे सेवेचे अनेक प्रकार आहेत. तर देवीची सेवा कशा पद्धतीने आणि कशी करावी, सर्वप्रथम आपण कुलधर्म कुळाचार जो करतो तर हा त्याचाच एक भाग आहे. प्रामुख्याने नवरात्रीमध्ये देवी अत्यंत जागृत अवस्थेमध्ये असते, जागृत स्थितीमध्ये असते, प्रत्येक घरोघरी देवीचा निवास असतो. त्यामुळे आपण केलेली सेवा ही लवकर फलद्रूप होते आणि देवी आपल्यावर कृपा करते. तर प्रामुख्याने सर्वप्रथम प्रश्न असा आहे, घटस्थापना नक्की कोणत्या मुहूर्तावर करावी, तर त्याच्यासाठी कोणता योग्य मुहूर्त आहे. तर शास्त्रामध्ये घटस्थापना कधी करावी याचा विशेष किंवा विशेष उल्लेख आहे. ते म्हणजे घटस्थापना ही प्रातःकाली म्हणजे सूर्योदयाच्या वेळी आपल्याला करायला सांगितलेली आहे. अगदी सूर्योदयाच्या वेळी आपल्याला शक्य होत नसेल तर सूर्योदयापासून ते साधारण 10:30 पर्यंत आपण घटस्थापना करू शकता.
त्याचप्रमाणे घटस्थापनेमध्ये आपल्याला किंवा नवरात्र उत्सवामध्ये सर्वात महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत, तर देवीच्या सेवेचे विशिष्ट अंग सांगितलेले आहेत. तर ते अंग म्हणजे काय आहेत, तर आपल्या घरामध्ये देवीची मूर्ती असेल, देवीचा फोटो असेल, देवीचा टाक असेल तर सर्वप्रथम त्याची स्थापना करणे. ते झाल्यानंतर आपल्याला महत्त्वाचं सांगितलेलं आहे ते म्हणजे नंदादीप स्थापन. ते झाल्यानंतर आपल्याला महत्त्वाचं आहे ते म्हणजे मालाबंधन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहे कुमारिका पूजन. हे विशिष्ट सेवेचे अंग आहेत. या सेवेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आपण घटस्थापना केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे काय आहे, तर नंदादीप स्थापन. प्रामुख्याने आपण नंदादीप स्थापन करतो तर त्यामध्ये अनेक लोकांच्या शंका असतात की तो कशा पद्धतीने स्थापन करावा, त्याच्यामध्ये आपण जी वात घालतो ती कशा प्रकारे असावी, किंवा नंदादीप विजला तर त्याचा आपल्याला काय दोष आहे. तर प्रामुख्याने नंदादीप स्थापन करण्यासाठी सर्वप्रथम धातूची समई सांगितलेली आहे. त्यामुळे एक पितळी किंवा पंचधातूची समई आपण नंदादीप स्थापन करण्यासाठी घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण जी वात घालतो ती प्रामुख्याने दोन वाती एकत्र करून वात घालायला सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे ती जी वात आहे ती कुंकवामध्ये आपण रंगवून घ्यायला सांगितलेली आहे किंवा लाल रंगामध्ये आपल्याला ती रंगवून घ्यायला सांगितलेली आहे. पूर्ण पांढऱ्या रंगाची आपण वात लावू नये, तर कुंकवामध्ये ती आपण रंगवून घ्यावी. त्याचप्रमाणे त्याची साईज काय किंवा आपण ज्यावेळेला वात लावतो तर किती लांबीची असावी, तर शास्त्रामध्ये एक वीत लांबीची वात लावायला सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे जर नंदादीप चुकून विझला किंवा वात मोठी करताना त्याची काजळी काढताना जर दिवा विझला तरी पण आपण घाबरायचं काही कारण नाहीये. त्यासाठी आपण काय करायचं आहे, अगदीच दिवा विझण्याची आपल्या मनामध्ये भीती असेल तर एखादा दिवा जास्तीचा लावून ठेवावा. एक दिवा जरी विझला तरी दुसरा दिवा घरामध्ये तेवत राहील याची आपण काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे जर कळत नकळत दिवा विझलाच तर आपल्यावर कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही. कारण अनेक लोक म्हणतात की आता नंदादीप स्थापन केल्यावर तो दिवा जर विझला तर आपल्या घरावर संकट येतं, असं नाही. अर्थातच देवी भगवती ही आपली आई आहे आणि तिच्याकडे आपल्याप्रती अत्यंत करुणाभाव आहे, प्रेमभाव आहे आणि मनुष्यांकडून चुका होऊच शकतात, त्यामुळे देवी भगवती आपल्याला क्षमा करते. फक्त जर आपल्याकडून चुकून दिवा विझला तर आपण काय करावं, तर आपण देवीचा, कुलदेवीचा किंवा सर्वमंगल मांगल्य या मंत्राचा 108 वेळा जप करावा प्रायश्चित्त म्हणून, किंवा विष्णू सहस्रनाम श्रवण करावं, आपल्याला कोणत्याही प्रकारचा दोष लागत नाही. त्यानंतर महत्त्वाची जी सेवा आहे किंवा सेवेचं अंग आहे ते म्हणजे मालाबंधन. आता मालाबंधन कशा स्वरूपाने करायला सांगितलेलं आहे, तर अर्थातच आपण 9 दिवस वेगळ्या वेगळ्या फुलांची माळ देवीला अर्पण करत असतो. तर प्रामुख्याने यथायोग्य जे आपल्याला उपलब्ध होतील ते फुलं आपण घ्यावेत आणि त्याची मालाबंधन करावं. त्याचप्रमाणे काही ठिकाणी विड्याच्या पानांची सुद्धा माळ केली जाते. जसं आपल्याला शक्य होईल भोळा भाव भक्तीला पाव ही भावना मनामध्ये ठेवून आपण देवीची सेवा करावी.
नंतर विषय येतो किंवा सेवेचं जे अंग आहे ते म्हणजे कुमारिका पूजन. प्रामुख्याने खऱ्या अर्थाने या नवरात्री उत्सवाच्या कालावधीमध्ये कुमारिका पूजनासाठी अनन्यसाधारण असं महत्त्व सांगितलेलं आहे. आपल्या घरामध्ये जर आपण कुमारिका पूजन केले तर नक्कीच देवी भगवतीची आपल्यावर सदैव कृपादृष्टी राहते आणि देवीच्या कृपा आशीर्वादाने आपल्या सर्व आर्थिक ज्या काय शारीरिक, आर्थिक किंवा मानसिक काही व्याधी असतील तर त्या निवारण होतात. आणि कुमारिका जर आपण या नवरात्रीच्या कालावधीमध्ये त्यांचं पूजन केलं तर साक्षात दुर्गा स्वरूप आपल्या घरामध्ये येतं असं सांगितलेलं आहे किंवा देवी प्रत्यक्ष त्या कुमारिकाच्या स्वरूपामध्ये येऊन आपल्याला आशीर्वाद देते. त्यामुळे नवरात्री उत्सवामध्ये आपण प्रामुख्याने कुमारिका पूजन अवश्य करावं. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, कुमारिकेला घरी बोलवून तिचं पाद्यपूजन करावं, तिला मिष्टान्न जेवण द्यावं, म्हणजेच तिला गोडधोड जेवायला घालावं, तिला वस्त्रदान द्यावं, यथाशक्ती दक्षिणा द्यावी. त्याने भगवतीची, जगदंबेची आपल्यावर सदैव कृपादृष्टी होते. त्याचप्रमाणे आता देवीला सर्वात जास्त प्रिय कोणती सेवा आहे तर ती अर्थातच कुंकुमार्चन सेवा आहे. प्रामुख्याने असा प्रश्न येतोच की देवीची कोणती नक्की सेवा करावी, तर प्रामुख्याने सर्वप्रथम जी सेवा येते ती म्हणजे कुंकुमार्चन सेवा. आता कुंकुमार्चन सेवा ही देवीला अत्यंत प्रिय आहे. तर कुंकुमार्चन सेवा नक्की कशी करावी, तर आपण सिंहासनावर आपल्या देवीला आसनस्थ केलेला असेल, त्याचप्रमाणे आपण त्या सिंहासनावर आसनस्थ केलेल्या देवीला आपण कुंकुमार्चन करू शकता. देवीवर आपण 108 देवीचे प्रामुख्याने नावं सांगितलेले आहेत. ते जर आपल्याला शक्य नसेल, माहीत नसेल तर आपण ओम कुलदेवतायै नमः या मंत्राने सुद्धा आपण 108 वेळा देवीला कुंकू अर्पण करू शकतो आणि ही देवीची सेवा संपन्न करू शकतो. त्याचप्रमाणे देवीला कोणती सेवा अजून प्रिय आहे तर प्रामुख्याने सप्तशती जो ग्रंथ आहे किंवा देवी चरित्र हा जो ग्रंथ आहे हा देवीला अत्यंत प्रिय आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण देवीची प्रामुख्याने ही जर देवी चरित्र असेल किंवा आपण याला सप्तशती ग्रंथ म्हणतो, ही जर सेवा केली किंवा याचं वाचन केलं तर आपल्या घरामधील सर्व बाधा निवारण होतात. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या मनामध्ये जी राक्षसी वृत्ती निर्माण झालेली असते, नकारात्मक ऊर्जा आपल्या वास्तूमध्ये आपल्यामध्ये जी आलेली असते, प्रामुख्याने देवीच्या आशीर्वादाने ती निवारण होते. तर आता सप्तशती ग्रंथ म्हणजे नक्की काय आहे, तर अर्थातच हे देवीचं चरित्र आहे जे मार्कंडेय नावाच्या ऋषींना देवीने साक्षात सांगितलेलं आहे. आणि हे जे स्तोत्र आहे किंवा हे जे सप्तशती ग्रंथ आहे हा, तर मार्कंडेय ऋषीने देवीने जसं सांगितलं तसं हे चरित्र पूर्ण लिहिलेलं आहे. आणि शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे या सप्तशती ग्रंथातील एक एक शब्द, एक एक अक्षर म्हणजे साक्षात अग्निसमान सांगितलेलं आहे. त्यामुळे हे अत्यंत पवित्र आहे, अत्यंत शुद्ध आहे. त्यामुळे वाचन करताना जर आपल्याला संस्कृत सप्तशती ग्रंथ वाचन करायचा असेल तर तो शास्त्राप्रमाणे गुरुमुखातून आलेला असावा किंवा आपण त्याची संथा घेतलेली असावी.
किंवा आपल्या जवळच्या योग्य गुरुजींकडून त्याचं आपण पठण करून घ्यावं. परंतु जर आपल्याला संस्कृत वाचणं शक्य नसेल तर आपण ते वाचण्याची चूक करू नये, कारण अर्थातच देवी चरित्र हे मराठीमध्ये पण दिलेलं आहे, परंतु सप्तशती ग्रंथ हा जो आहे हा पूर्ण संस्कृतमध्ये आहे आणि 700 श्लोकांमधलं हे देवीचं पूर्ण चरित्र आहे. त्यामुळे चुकीचं वाचन करण्यापेक्षा आपण योग्य गुरुजींना बोलवूनच आपण सप्तशती ग्रंथाचं वाचन करावं. हे सप्तशती ग्रंथ आपण श्रवण जरी केला तरी आपले सर्व पाप निवारण होतात असं या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे हा जो ग्रंथ आहे सप्तशती ग्रंथामधील जो 12वा अध्याय आहे, प्रामुख्याने 13 अध्यायांचं हे पूर्ण चरित्र आहे, परंतु 12वा अध्याय जो सांगितलेला आहे या ग्रंथाची पूर्ण फलश्रुती सांगितलेली आहे. या फलश्रुतीमध्ये देवी काय म्हणते मार्कंडेय ऋषींना की सान्निध्यम तत्र मे स्थितम, ज्या घरामध्ये ज्या ठिकाणी माझं भक्तिभावाने चरित्र वाचन केलं जातं, सप्तशती ग्रंथ वाचन केला जातो, तिथे प्रत्यक्ष स्वरूपाने माझं सानिध्य असतं. म्हणजे जिथे आपण देवी चरित्र श्रवण करतो, वाचन करतो, सप्तशती ग्रंथ वाचन करतो, श्रवण करतो, तिथे देवीचं साक्षात सानिध्य होतं आणि देवी प्रत्यक्ष स्वरूपाने आपल्याला सूक्ष्म स्वरूपाने का होईना, कारण प्रत्यक्ष स्वरूपाने देवीला किंवा देवांना पाहण्याची आपली खऱ्या अर्थाने योग्यता नाही. त्यामुळे भगवंत किंवा देवीला आपण अनुभवायची गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्यक्ष आपण देवीला पाहू शकत नाही, ते तेजस्वी रूप आपण खऱ्या अर्थाने पाहू शकत नाहीत. त्यामुळे जेव्हा आपण देवी चरित्र श्रवण करतो, वाचन करतो, तर देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये येऊन आपल्याला खऱ्या अर्थाने आशीर्वाद देते. त्यामुळे प्रामुख्याने या नवरात्रामध्ये आपल्याला अत्यंत शुद्धतेने देवीची सेवा करायची असते. देवी चरित्र आपल्याला जर वाचन करणे शक्य नसेल तर प्रामुख्याने आपण देवीचा रोज जप करू शकतो. तर जप कोणता करावा, तर प्रामुख्याने सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा रोज 108 वेळा, 21 वेळा, 11 वेळा जसं आपल्याला शक्य होईल त्याप्रमाणे आपण याचा जप करावा. त्याचप्रमाणे आपण देवीची अजून कोणती सेवा करू शकतो, तर दुर्गा चालिसा, दुर्गा कवच, दुर्गा स्तोत्र असे देवीचे विविध प्रकारचे स्तोत्र आहेत, तर त्याचं आपण पठण करावं. प्रामुख्याने तुळजाभवानी अष्टक हे जे आहे ते अत्यंत सोपं आहे, ते प्रचलित आहे, ते आपण अत्यंत प्रेमभावाने वाचन करू शकता किंवा यूट्यूबच्या माध्यमातून ते श्रवण करू शकता. ते श्रवण केल्याने आपल्याला अत्यंत मनाला समाधान प्राप्त होते, तसेच देवीची भगवतीची आपल्यावर कृपादृष्टी प्राप्त होते. तर प्रामुख्याने आपल्याला नवरात्रीच्या कालावधीमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे देवीचा 9 दिवसांचा उपवास. अनेक लोकांचे प्रश्न येतातच की 9 दिवस आम्ही उपवास नाही करू शकलो तर आम्ही कशा पद्धतीने उपवास करावा. तर शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे देवीचे विविध प्रकारचे उपवासाचे प्रकार आहेत.
जसे की उठता बसता पण आपल्याला उपवास करता येतो. उठता बसता म्हणजे आपण पहिल्या दिवशी उपवास करू शकता आणि त्यानंतर अष्टमीच्या दिवशी उपवास करू शकता. अशा पद्धतीने पण आपण देवीची सेवा करू शकता. याने खंडही पडणार नाही आणि देवीची सेवा पूर्ण होईल दरवर्षीप्रमाणे. त्याचप्रमाणे जे अशक्त लोक असतील, जे आजारी लोक असतील, काही गर्भवती भगिनी असतील, त्यांना उपवास करणे 9 दिवस शक्य नसेल तर प्रामुख्याने एकच दिवस म्हणजे फक्त अष्टमीच्या दिवशी पण आपण उपवास करू शकता. त्याचप्रमाणे एक भुक्त राहून सुद्धा उपवास करायला सांगितलेला आहे. एक भुक्त म्हणजे एक वेळेला जेवण करावं आणि एक वेळेला आपण उपवास करावा. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण घरामध्ये कोणत्या गोष्टींचं पालन करायचं आहे? प्रामुख्याने 9 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. थोडक्यात तमोगुणांना पूर्णपणे आपण वर्ज्य करायचं आहे. अर्थातच आपण देवीचे उपवास करतो, परंतु प्रत्येकच घरामध्ये देवीचे उपवास केले जातात असं नाहीये. काही ठिकाणी फक्त एक दिवस उपवास केला जातो. तर या 9 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण शुद्ध भोजन घ्यायचं आहे, सात्विक आहार घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. घरामध्ये आपण भांडण तंटा करायचं नाहीये, आरडून ओरडून बोलायचं नाहीये. आपण कॉट असेल किंवा आपण सोफा असेल त्याच्यावर बसायचं नाहीये, झोपायचं नाहीये. शक्यतो आपण जमिनीवर म्हणजेच जमिनीवर सतरंजी किंवा चटई घालून आपण बसू शकता, परंतु देवीपेक्षा उच्च आसनावर आपण कधीही विराजमान व्हायचं नाहीये, बसायचं नाहीये. कारण अर्थातच देवी माता सिंहासनावर विराजमान झालेली असते आणि अर्थातच ती उत्सव मूर्ती आहे. त्यामुळे देवी आसनस्थ झाल्यावर आपण उच्च आसनावर बसायचं नाहीये. त्याचप्रमाणे आता प्रामुख्याने या कालावधीमध्ये आपण आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी नक्की कोणती उपासना करू शकतो? जे मुलं असतील, मुली असतील, त्यांचा विवाह होत नाहीये, अशांनी काय करायचं आहे? प्रामुख्याने ज्या मुलींचा विवाह होत नाहीये त्यांनी 9 दिवस देवीची उपासना करायची आहे, देवीचा जप करायचा आहे. तर तो जप कोणता करायचा आहे? तर सकाळी स्नान करून देवीपुढे बसायचं आहे. हातामध्ये पाणी घेऊन सर्वप्रथम पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे की शीघ्रातिशीघ्र माझा विवाह योग येण्यासाठी देवी भगवती मी तुझी ही उपासना करीत आहे. आणि आपलं नाव गोत्र घ्यायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर आपल्या आडनावाचा उच्चार करायचा आहे. गोत्र माहीत नसेल तर आपण काश्यप गोत्र घेऊ शकता. आणि संकल्प करून रोज 108 वेळा हा जप करायचा आहे. जप कोणता करायचा आहे तर कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंद गोपसुतन देवी पतिम मे कुरुते नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा यथाशक्ती जप करावा. त्याचप्रमाणे जे उपवर मुलं असतील त्यांच्यासाठी पण हा जप आहे पुढील प्रमाणे. पत्नी मनोरमांदेही मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम. तर मुलांनी या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे ज्या घरामध्ये प्रामुख्याने नकारात्मक ऊर्जा, बाहेरची बाधा अशा काही गोष्टींचा त्रास होतो त्यांनी पुढील प्रमाणे मंत्रांचा रोज 108 वेळाला जप करायचा आहे. ओम सर्वा बाधा विनिर्मुक्तो धनधान्य समन्वितः मनुष्यमत्प्रसादेन भविष्यति न संशयः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे ज्या घरामध्ये प्रामुख्याने आर्थिक संकट येतात, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, त्या लोकांनी पुढील प्रमाणे मंत्राचा जप करायचा आहे. या देवी सर्व भूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा रोज 108 वेळा जप करावा आणि यथाशक्ती यथाभक्ती देवीची मनोभावाने प्रार्थना करावी. त्याचप्रमाणे आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे, अनेक लोकांचे प्रश्न येतात, गुरुजी आमच्या घरामध्ये एक निधन झालेलं आहे किंवा साधारण एक वर्ष पूर्ण झालेलं नाही, नाहीतर वर्षश्राद्ध होईपर्यंत आम्ही कुळाचार करू शकतो का किंवा घटस्थापना करू शकतो का? याचं उत्तर आहे हो. कारण शास्त्राप्रमाणे सांगितलेलं आहे, नवरात्र उत्सव आरंभ होण्याच्या पूर्वी जर 14 दिवस झालेले असतील तरी पण आपण देवीचं नवरात्र किंवा कुळधर्म कुळाचार किंवा घटस्थापना आपण नक्की करू शकता, कारण हा कुळाचाराचा भाग आहे, याला खंड आपण पाडू शकत नाहीत. त्याचप्रमाणे ज्या लोकांना काही सुतक असेल, सोयर असेल आणि मध्येच अर्ध्यातच नवरात्रामध्ये जर ते सुतक किंवा सोयर संपत असेल तर आपण घटस्थापना कशी करावी? तर प्रामुख्याने आपण नवरात्र ऐकलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारचे उल्लेख आहेत शास्त्रामध्ये. तर आपण पंचरात्रोत्सव, सप्तरात्रोत्सव, त्रिरात्रोत्सव किंवा द्विरात्रोत्सव अशा पद्धतीने ही देवीची सेवा करू शकता. तर प्रामुख्याने प्रतिपदा ते नवमी हे नवरात्र सांगितलेलं आहे, तृतीया ते नवमी हे सप्तरात्र सांगितलेलं आहे, त्याचप्रमाणे पंचमी ते नवमी हे पंचरात्र सांगितलेलं आहे, त्याचप्रमाणे सप्तमी ते नवमी हे त्रिरात्र सांगितलेलं आहे किंवा अष्टमी आणि नवमी हे द्विरात्र सांगितलेलं आहे. त्यामुळे जर आपलं मध्ये सुतक सोयर जर संपत असेल तरी पण आपण तृतीयेपासून पुढचे देवीची सेवा करू शकता, घटस्थापना करू शकता, पंचमीच्या पुढे करू शकता, सप्तमीच्या पुढे करू शकता किंवा अष्टमी आणि नवमी ह्या 2 दिवसांमध्ये आपण घटस्थापना करून देवीची भक्तिभावाने उपासना करू शकता. त्याचप्रमाणे अशा पद्धतीने आपण देवीचा नवरात्र उत्सव जो आहे तो अत्यंत प्रेमाने, आनंदभावाने हा संपन्न करावा. कारण अर्थातच देवी भगवती आपल्या घरामध्ये विराजमान होत असते, तर आपल्या जीवनातील अडचणी, दुःख, बाधा निवारण करण्यासाठी येत असते. त्यामुळे आपण भक्तीने, प्रेमाने हे अत्यंत शुद्ध अंतःकरणाने नवरात्र उत्सव संपन्न करावा. आपल्याला माहिती आवडली असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तींपर्यंत नक्की पोहोचवा. श्री स्वामी समर्थ.